नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. आपल्याला pik vima पडला असेल, 25% रक्कम पडली असेल, काही शेतकऱ्यांनी 25% रक्कम पडली नाही. जर आपला pik vima 25% रक्कम पडली, नेमकं ते कोणत्या पिकाची पडली? सोयाबीनची पडली. पण तुमच्या गावात तूर लावलेली असते, कोणी कोणी मक्का लावलेली असते, कोणी उडीद पेरलेला असतो, पण तुम्हाला सोयाबीनचाच pik vima का पडला? सोयाबीनचाच विमा कंपनीने 25% रक्कम का मंजूर केली आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना 25% रक्कम कधी पडणार ते बी आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही चॅनल असेल तर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कोणी शेतकऱ्यांना अशीच माहिती नसतो आपल्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा. जर पाहिलं तर ही 25% रक्कम जेव्हा एक महिन्याचा खंड पडतो पण पावसाचा, तेव्हा ही 25% अग्रिमसाठी अधिसूचना काढली जाते. ही जिल्हाधिकारी अधिसूचना काढत असतो. ही 24 जिल्ह्यासाठी अधिसूचना काढली. ह्याच्यामध्ये काय काय जिल्हे आहेत? आता जर कृषी मंत्रालय जिल्हा जर पाहिला, बीड जिल्हा, ह्याच्यामध्ये सोयाबीन, मका आणि उडीदसाठी अधिसूचना काढली होती. परंतु तिथं जर आपण पाहिलं तर फक्त सोयाबीनसाठी 25% रक्कम मंजूर करण्यात आली आणि त्यांना सोयाबीनचा 25% रक्कम त्यांना सुरू केली, काही शेतकऱ्यांना मिळेल सुद्धा. मग ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर आता मका, उडीद ह्याचं काय झालं नेमकं? आता यांना 25% रक्कम मिळणार आहे का नाही मिळणार आहे सरकारने साफ सांगावं नेमकं. या बाकीच्या पिकाला का नेमकं बाकीच्या पिकाचं नुकसान झालं होतं का नव्हतं बीड जिल्ह्यातील? तर जर पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये असा असा विषयच आहे. आता परभणी जर पाहिलं तर सोयाबीनसाठी 25% रक्कम मंजूर करण्यात आली आणि तिकडे उडीद आणि कापसाला सोडून दिलं. म्हणजे आता उडीद आणि कापसाचं परभणी जिल्ह्यामध्ये नुकसान झालं नाही असं गृहीत धरायचं. तर नेमकं ह्या जिल्हाधिकाऱ्यांनी काय काय जिल्हाधिकाऱ्यांनी ह्याच्या अधिसूचना काढल्या, त्या फक्त सोयाबीन पिकासाठीच अधिसूचना काढल्या. त्याच्यामध्ये त्यांनी मका वगळला, कापूस वगळलं, तूर वगळली, जी मोठी मोठी पिकं आहे सगळे वगळून टाकली, फक्त सोयाबीन पिकासाठीच काही जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या. तर ह्याच्यामध्ये नेमकं आता आपला प्रश्न पडला असेल नेमकं बाकी दुसरे जे पिकं आहे ते आता काय काय शेतकरी एकर एकर 2-2 एकर तूर पेरतात, त्यानंतर आता मग ह्याच्यातून वगळला असेल तर मग ह्यांना पीक विम्याचा लाभच मिळणार नाही. नेमकं मग ह्या त्या पिकाचे नुकसान झाले नाही का? त्याच्यामुळे सरकारने विमा कंपनीला सवाल विचारायला पाहिजे की बाबा नेमकं तुम्ही सोयाबीन पिकासाठीच का काही जिल्ह्यामध्ये सोयाबीन वगळली आणि कापसासाठी 25% रक्कम दिली. मग नेमका तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपलं बरोबर असं झालेलं आहे, आपलं फक्त सोयाबीनचा pik vima मिळाला, बाकी पिकाचा पीक विमाच मिळाला नाही, तुम्हाला बाकी pik vima मिळाला नाही, फक्त सोयाबीन पिकाचाच pik vima मिळाला आहे. तर अशा प्रकारे जिल्हाधिकारी नेमकं कोणाच्या दबावाखाली अधिसूचना काढल्यात का फक्त एकाच पिकाच्या अधिसूचना काढणे? असे काही जिल्हे आहेत, मी जिल्ह्याची नावं घेत नाही, परंतु असे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये फक्त एका पिकाची का दोन पिकाची अधिसूचना काढलेली आहे, बाकी जिल्हे पिकं जी आहेत ती वगळून टाकलेली आहे. नेमकं ह्याच्यामध्ये विमा कंपनीच्या दबावाखाली नेमकं काय विषय चालू आहे का, ह्याच्या सोक्षमोक्ष झाला पाहिजे. तर अशा प्रकारे शेतकऱ्याची दिशाभूल व्हायला चालू आहे, ह्याच्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. आणि जे सोयाबीनला जे अधिसूचना अग्रिम रक्कम काढलेली आहे व pik vima मंजूर झालेला आहे, आता नांदेड पहिला असे 5-6 जिल्हे आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आणि 25% रक्कम पडलेली नाही. त्याच्यामध्ये आता काही जिल्ह्यामध्ये असं समोर आलेलं आहे की शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, ट्रस्टच्या नावावर pik vima भरलेला आहेत. म्हणजे देवाची देवस्थानाची जमीन असेल त्याच्या नावावर जर pik vima भरला असेल तर pik vima मिळत नाही. त्यामुळे विमा कंपनीने काय रक्कम स्वतः पैसे ठेवून घेतलेली आहे आणि ते ती सोक्षमोक्ष लागल्यानंतर विमा कंपनी अशी सांगते की जा सर्व आम्ही पाहणी केल्यानंतर आम्ही पाहणी करणार आहोत नेमकं जागेची, त्यानंतर पुन्हा विमा टाकणार असा विषय झालेला आहे. मग काय शेतकऱ्यांना म्हणजे तिथल्या जे ट्रस्ट देवस्थानाचे ट्रस्ट असतो, कोणत्या ट्रस्ट असतो, त्यांनी pik vima भरलेला आहे, त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांना अडचण आली काय काय जिल्ह्यात. तर ते अशा प्रकारे सविस्तर माहिती होती.
तर मित्रांनो ह्याच्यामध्ये आणि हिवाळी अधिवेशनामध्ये काय विषय झाला नाही, धनंजय मुंडे यांनी सांगितलं नाही की pik vima राहिलेल्या शेतकऱ्यांना कधी पडेल काय नाही. तर असं प्रकार आहे जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांच्यावर आता काय ते काय ते आपल्या मनानं पडला तर पडला, नाही तर नाही पडला. कारण असा प्रत्येक ठिकाणी विमा कंपनीचा गोळच निघायला लागला आहे. या तुम्हाला बी गोळ समजला असेल, नुसतं फक्त काय काय पीक मोजक्या पिकाला pik vima दिलेला आहे, बाकीच्या पिकाचे काय नुकसान झाले नव्हते का, असा विषय झालेला आहे. तर या अशा प्रकारे तुम्हाला माहिती सांगायची तुम्ही व्हिडिओ बनवली मी. तर जर चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कोणी शेतकऱ्यांना अशीच माहिती असतो आपल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.